महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे विकासाचे व्हिजन - चेतनसिंह केदार सावंत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर राज्यात पुनश्च विकास पर्व सुरू होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी 2014मध्ये आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात राज्यात सर्वांगीण विकासाची पायाभरणी केल्यामुळे आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विकासासह रस्ते, रेल्वे आणि मेट्रोचे जाळे विस्तारले आहे. महाराष्ट्रात अनेक विकासाभिमुख प्रकल्पांची मुहूर्तमेढ रोवली, त्यांची सुरुवात केली. देवेंद्र फडणवीसांसारखे दूरदृष्टी लाभलेले नेतृत्व विकसित महाराष्ट्राला आर्थिक, सामाजिक आणि औद्योगिक क्षेत्रात नव्या उंचीवर घेऊन जाईल, यात शंका नाही. देवेंद्र फडणवीस म्हणजे कार्यकर्त्यांना आधार देणारा लोकाभिमुख नेता आणि विकासाचे व्हिजन असणारे लोकाभिमुख नेतृत्व होय, अशा शब्दात भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा दिल्या. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा शपथ घेणार असल्याने सोलापूर जिल्ह्यातील भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. गुरुवारी सायंकाळी 5:30 वाजता राष्ट्रगीत आणि महाराष्ट्रगीताने या शपथविधी सोहळ्याची सुरुवात होताच सांगोला तालुक्यासह माळशिरस, करमाळा, माढा, बार्शी तालुक्यातील चौका चौकात लावण्यात आलेल्या स्क्रीनवर देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधीचा ऐतिहासिक क्षण अनुभवण्यासाठी रस्त्यानं जाणारा प्रत्येकजण थांबला. देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री बनल्यानं भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत आणि एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा केला. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याचं स्क्रीन उभारून प्रक्षेपणही करण्यात आलं. सोलापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी लाईव्ह स्क्रीनवर दाखविण्यात आला. परिसरातील नागरिकांनी तसेच भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. शपथविधी पूर्ण झाल्यानंतर जोरदार आतिषबाजी करण्यात आली. चौका चौकात ढोल ताशांचा गजरा सुरू होता आणि दुसरीकडे शपथविधी सोहळा स्क्रीनवर पाहताना सगळे आनंदून गेले होते. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताच भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडत, पेढे, जलेबी वाटत, ढोल ताशांवर जल्लोष साजरा करीत देवेंद्र पर्वाचं स्वागत केले. देवाभाऊ देवाभाऊ आपला लाडका देवाभाऊ, भारत माता की जय अशा घोषणा देत आनंदोत्सव साजरा केला. ठिकठिकाणी भाजपाच्या कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात मिठाई वाटून जल्लोष केलाय. उत्साही कार्यकर्त्यांनी आणि हातात भाजपचे झेंडे घेत हवेत फिरवून वातावरण बदलून टाकले. गुलालाची उधळण करून आनंद व्यक्त केला. यावेळी कार्यकर्त्यांनी पेढे वाटून आनंद जल्लोष साजरा केला.